आज वीस सप्टेंबर या दिवशी विष्णुदास भावे नाट्यगृहामध्ये हिंदू मातंग संमेलनाचं आयोजन केलेलं आहे. त्या काम या संमेलनाचा उद्देश असा आहे की मातंग समाज फार मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई, नवी मुंबई ह्या भागामध्ये राहतोय. तर काही दिवसापासून, काही वर्षापासून आम्हाला असं जाणवलं की आमचा समाज थोडंसं डायव्हर्ट होताना आम्हाला दिसतोय. तो हिंदू आमचा मूळ धर्म आहे तो सोडून एका दुसऱ्या विशिष्ट धर्मामध्ये जाण्याचा प्रयत्न करतोय. तर त्या बांधवाला जाऊ देऊ नये किंवा त्यांचं मार्गदर्शन करावं म्हणून हा आम्ही या कार्यक्रमाचे नियोजन केलं. ज्या ज्या लोकांनी दोनशे वर्ष आमच्यावर राज्य केलं, ज्या लोकांनी आमच्या कितीतरी स्वातंत्र्यवीरांची हत्या केली, कितीतरी महिलांना विधवा बनवलं, त्यांचा धर्म स्वीकारून आज आमचा समाज बांधव थोडं कुठेतरी वेगळ्या वळणावर चाललाय, म्हणून त्यांना जाऊ देऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. दुसरी गोष्ट, एक सुप्रीम कोर्टाचा निकाल आलेला आहे चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस ला, जे धर्मांतरित आहेत, जे धर्मांतरित झालेले आहेत त्यांचा अनुसूचित जातीचा जो दाखला आहे तो रद्द होतो. जर माझा बांधव, माझा भाऊ जर दुसऱ्या धर्मात जात असेल, त्याचा अनुसूचित जातीचा दर्जा जर रद्द होत असेल तर माझ्या भावाचं नुकसान आहे, माझं नुकसान आहे, माझ्या समाजाचं नुकसान आहे. ते होऊ नये म्हणून हा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी बरेचसा समाज बांधव आज आलेला आहे. याच्यावरती अजून कार्यक्रम मार्गदर्शन होणार आहेत. या कार्यक्रमाला अखिल भारतीय धर्मजागरणचे शरदरावजी ढोले साहेब आलेले आहेत, ते विशेष विस्तृतपणे मार्गदर्शन करतील. या प्रांताचे कुंटे साहेब म्हणून ते आलेले आहेत, राजेशजी कुंटे. असा मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम आहे आणि आमच्या समाजामध्ये काही विशिष्ट उत्कृष्ट काम केले समाजभूषण पुरस्कार आम्ही देणार आहोत. काही मुलं चांगल्या मार्काने पास झाले त्यांचा सुद्धा आम्ही सन्मान करू. म्हणजे एक भरगच्च कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. मी आता मगाशीच म्हणलं ना, आमचा धर्म हा मुळात हिंदू धर्म आहे, बरोबर आहे. आमचे जे आराध्य दैवत आहेत लहुजी वस्ताद साळवे आहेत, ते हिंदू धर्माचे आणि ते इंग्रजाविरुद्ध लढले. मोठीच्या मोठी फौज तयार केली आणि इंग्रजांना इथून हाकलून देण्यासाठी अख्खं जीवन त्यांचं त्याच्यामध्ये निघून गेलंय आणि त्यांच्या डोळ्याच्या समोर त्यांच्या वडिलाची हत्या या इंग्रजांनी केलेली आहे. एवढ्या मोठ्या व्यक्तिमत्व आमच्या समाजामध्ये आहे आणि त्यांचा आदर्श आम्हाला घेणं क्रमप्राप्त आहे. म्हणून आम्ही हिंदू धर्म सोडून कुठं जाणार नाही आणि जे जात आहेत त्याला आम्ही थोडंसं मार्गदर्शन करून त्याला रोखण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नवी मुंबई हिंदू मातंग संमेलन आणि या संमेलनाच्या माध्यमातून मातंग समाजाच्या असणाऱ्या विविध विषयावरती आज या ठिकाणी मार्गदर्शन चर्चा होणार आहे. आमचे मित्र गायकवाड साहेबांनी याचा पुढाकार घेतलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून वेगवेगळ्या राज्य सरकारांच्या योजना किंबहुना मोठ्या प्रमाणामध्ये आज मातंग समाजामधील असणारे जनजागृती, त्याचबरोबर धर्मांतरांचे विषय, भविष्यामध्ये आपली मुलं शिकली पाहिजे, मोठी झाली पाहिजे, सरकारी योजनेमधून त्यांना लाभ मिळाला पाहिजे, त्यांच्याही बऱ्याचशा काही अडचणी आहेत, या सगळ्यांना या सगळ्यांना मात करण्यासाठी आणि आपल्यामध्ये आणि सर्व समाजामध्ये मातंग समाजाचा एक संवाद असण्याकरिता आज हा विशेष कार्यक्रम बैठक आज या ठिकाणी लावलेली आहे.